तर सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. एकदम महत्त्वाचे मुद्दे आहेत. आज जवळजवळ 10 ते 12 पॉईंटवरती बोलणार आहे. त्याच्यामध्ये मुंबई मैदानी कधी होणार, आधी सद्यस्थिती काय आहे ते पण सांगणार आहे. दुसरी गोष्ट, रायगडची जी आहे पोलीस भरती मैदानीबाबत त्याच्यावरती सुद्धा बोलणार आहे. नंतर रायगड मुली कधी स्टार्ट होणार त्याच्यावरती पण बोलणार आहे. चौथा मुद्दा आहे, पहिला कॉन्स्टेबल ड्रायव्हर होणार की शिपाई होणार मुंबईसाठी, हा पण एक मुद्दा आहे. नंतर पाचवा मुद्दा आहे, आतापर्यंत लेखी किती घटकाच्या आले आहेत किंवा किती घटकाचे जे काही GR आलेले आहेत त्याची डिटेल्स असणार आहे. इतर घटकाच्या कधी होतील लेखी, जसे की खूप सारे मुद्दे तुमच्यासमोर उपस्थित आहेत, त्याच पद्धतीने होणार आहे. सातवा मुद्दा आहे, एक घटक एकाच वेळी परीक्षा होणार का, हा पण आहे. आणि आठवा मुद्दा आहे, मेरिट किती लागेल. एकंदरीत मेरिटवरती सुद्धा थोडंफार बोलणार आहे, जास्त नाही आहे. मेरिटवर बघायला गेलं तर मोठा व्हिडिओ होऊ शकतो, त्यामुळे थोडंफार मेरिटवरती सुद्धा बोलणार आहे. नवा मुद्दा आहे, लेखीला किती घ्यावी लागतील, हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आणि दहावा मुद्दा आहे, इतर सर्व माहिती. याच्यामध्ये मग इतरमध्ये जे काही सोलापूरचं लेखीला जे काही क्वालिफाय झालेत, कास्ट वाईज जे काही मेरिट लिस्ट लागले सोलापूर आणि दुसरी गोष्ट वर्ध्याला सुद्धा, सो त्याची इन्फॉर्मेशन आता ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे एक आणि एक खूप महत्त्वाचा पॉईंट्स आहेत, जवळजवळ 10 ते 12 पॉईंटवरती मी आता बोलणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर एक विनंती करतोय कळकळीची की एवढी सारी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळते अगदी मोफत आणि लवकर आणि परफेक्ट, तर एक सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आपल्या हक्काचं चॅनल आहे ह्यासाठी सांगतोय फक्त. ओके, सो वेळ न घालवता पॉईंटवरती येऊयात की पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेली मुंबई पोलीस भरती कधी होणार. आज मगाशीच एक्समॅनचे एक दोन कॉल आलेले होते, त्यानंतर एक स्पोर्ट्स पर्सन दोघे तिघे होते आणि मेसेज बघायला गेलं तर डेली 300 350 मेसेज 100% पडतात. अशा पद्धतीने एकंदरीत जे काही मुंबई पोलीसचं जे काही हे आहे फिजिकल सर, तर कधी होणार वगैरे वगैरे, किंवा सद्यस्थिती काय आहे. जसं की तुम्हाला मी मागं सांगितलं होतं की मुंबई पोलीस पकडायला गेलं तर महाराष्ट्र एकीकडं आणि मुंबई पोलीस एकीकडं असलेलं दिसून येतं, कारण की मुंबई पोलीसला 50% भरती तिथं असते. सगळ्यात जास्त मॅक्झिमम ॲप्लिकेशन जर बघितला तर मुंबई पोलीसला असं, तेवढं लक्षात ठेवायचं. मग जे वरिष्ठांची जी पहिली बैठक झाली होती तिथे त्यांनी ते सांगितलेलं होतं की हवामानाचा अंदाज घेऊनच तुम्ही फिजिकल चालू करायचा आहे. एकंदरीत आता सध्या स्थितीला पाऊस थोडाफार कमी जास्त कमी जास्त होत असताना दिसून येतो. तर जे काही विषय झालेला आहे एकंदरीत आत्ता कालच्या अपडेटपर्यंत एकंदरीत फिजिकलसाठी ग्रीन सिग्नल दिलेला आहे. महत्त्वाचा विषय, जुलै महिन्यात फिजिकल होण्याचे चान्सेस सगळ्यात जास्त आहेत. दुसरी गोष्ट, आता फक्त मैदानीची चाचपणी चालू आहे, किती मैदानावरती घ्यायचं, मग किती मैदानावर घ्यायचं म्हणजे नंतर किती 2 घ्यायचं, 3 घ्यायचं, 4 घ्यायचं, त्यातल्या त्या 2 मैदानी, हे 2 मैदान तयारच आहेत, पण ऑदर अजून 2 मैदानी घेऊन स्टाफ जास्त वाढवून लवकरात लवकर फिजिकल होईल का हा प्रश्न त्यांच्या समोर आहे, त्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. ही झाली सद्यस्थिती. म्हणजे 2 ग्राउंड तर तयार आहेतच, पण त्यासोबत अजून 1-2 ग्राउंड कसे वाढवायचे, मग रोडवरती जर घेतलं तरी पण चालतंय, पण त्याच्यावरती त्यांचं सर्चिंग चालू आहे की कशा पद्धतीने घ्यायचं, कारण मुंबईला एवढी मोठी कोंडी आहे, एवढी मुलं डेली जर एका ग्राउंडला 2000 पोरं जर घेतलीत तर मग अवघड होणार. त्यामुळं या सगळ्यांचा विचार करून एकंदरीत सद्यस्थिती काल संध्याकाळपर्यंत मुंबईची जी मैदानी आहे त्याच्यावरती अजूनसुद्धा सर्चिंग चालू आहे, पण ग्रीन सिग्नल आहे. एकंदरीत जुलै महिन्यामध्ये ही फिजिकल चालू होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. मुंबई पोलीस भरतीबद्दल एकदम महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत दिलेली आहे. आतापर्यंत 2 ग्राउंड तयार आहेत, पण उरलेली 2 ग्राउंड जे आहेत त्याच्यावरती सर्चिंग चालू आहे. त्यामध्ये सुद्धा आहे की रोड रनवर सुद्धा घेणार आहेत, ते एवढं लक्षात ठेवायचं. रोड रनचा सुद्धा उपयोग करणार त्याची नोंद घ्यायची आहे. तिथं आता मुलं होतील की मुली होतील ते सांगू शकत नाही. दुसरी गोष्ट, रायगडची सद्यस्थिती काय आहे सर, रायगडचा विषय काय? काल मी काही मुलांचे हॉल तिकीट डाउनलोड करून दिले, तर 3-4 तारखेपर्यंतचे हॉल तिकीट डाउनलोड झालेले आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा अजून सुद्धा मेल कॉन्स्टेबल जो आहे, मेल कॉन्स्टेबल त्याचं ग्राउंड आहे, मेल कॉन्स्टेबलचं ग्राउंड आहे. 4 तारखेपर्यंत अपडेट आतापर्यंत आलेले आहे. 4 तारखेपर्यंत मेल कॉन्स्टेबल आहे. अजून सुद्धा मला असं वाटतं की दिनांक 8, 9, 10 नंतर, 10च्या नंतरच कदाचित मुलींचं ग्राउंड चालू होईल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे रायगडची सद्यस्थिती अशा पद्धतीने आहे की थोडाफार पाऊस आला की ग्राउंड थांबतं, गेला की चालू होतं. त्यामुळे डेलीचं जे अपडेट आहे, डेलीचं जे टार्गेट आहे त्यांचं, डिपार्टमेंटचं किंवा त्या घटकाचं, ते पूर्ण होत असलेलं दिसून येत नाही आहे, त्याला विघ्न येत असलेले दिसून येतात. त्यामुळे रायगडची सद्यस्थिती तुम्हाला सांगितलेली आहे. मुली अजूनसुद्धा निवांत राहा, निवांत म्हणजे प्रॅक्टिस चालूच करा, पण हॉल तिकीट डाउनलोड होत नाहीत याची नोंद घ्यायची आहे. तिसरा आहे रायगड मुली कधी, हे मी आता सांगितलं. रायगड मुली ह्या कदाचित 10 तारखेनंतरच सुरू होणार, त्याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं रायगडला अजूनसुद्धा जे फिजिकल चालू आहे ते फिजिकल मुलांचं चालू आहे, मेल पोलीस कॉन्स्टेबल, लक्षात ठेवा. त्यामुळे रायगडच्या मुली आहेत त्या 10 तारखेदरम्यान तुमचं हॉल तिकीट येऊन जाईल, पण तुम्ही डेली चेक करत राहा, याची नोंद घ्यायची आहे. चौथा मुद्दा आहे, पहिला कॉन्स्टेबल होणार की ड्रायव्हर होणार मुंबई पोलीससाठी? मुंबई पोलीससाठी पहिला कॉन्स्टेबल होईल की ड्रायव्हर होईल? तर माझ्या मते एकंदरीत ड्रायव्हरच्या अर्जांची संख्या कमी असल्याने पहिला ड्रायव्हर होऊ शकतं, म्हणजे तो घटक होऊन पुढं त्यांना लगेचच लेखी घेता येईल. याच्या विषयानं एकंदरीत मी चर्चा केली वरिष्ठांसोबत किंवा मॅडमसुद्धा आहेत, मॅडमांसुद्धा बोलणं केलं, तर एकंदरीत जर ड्रायव्हरचा विषय आहे तो ड्रायव्हरचा विषय होऊ शकतो पहिला, तदनंतर मग पोलीस कॉन्स्टेबलच्या जे काही फिजिकल आहेत त्या चालवू शकतो, कारण की सगळ्यात जास्त ॲप्लिकेशन शिपाई, पोलीस शिपाई या घटकामध्ये मुंबईला आलेले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे त्या गोष्टीसाठी महिना ते दीड महिना, दीड महिना तर आरामात चालू शकतो. जरी 4 ग्राउंड 3 ग्राउंड केले तरीसुद्धा एकंदरीत मुंबईला किती पण पळू देत आणि किती पण गडबड करू देत, किती पण भोंगळ कारभार करू देत, किती पण मुलांचा हाल करू देत, त्यांना 1.5 ते 2 महिना हे लागणारच लागणार आहेत. 4 ग्राउंड केले तरी सुद्धा 4 ग्राउंडला स्टाफ किती लागेल विचार करा. बाकीचं आचारसंहिता येईल, बाकी सगळं पावसाळा वगैरे हे चालू आहे, ते चालू आहे, अधिवेशन चालू आहे, सगळ्या घोळ चालू आहेच मुंबईला. दर दिवशी काही ना काही तर होतच असतं. त्या पद्धतीनं स्टाफचा विचार करून सुद्धा त्यांनी फिजिकल चालू करणं तेवढं लक्षात ठेवायचं.
आतापर्यंत लेखी कोणत्या घटकाच्या आल्या आहेत ह्या सुद्धा खूप महत्त्वाचा घटक आहे. आतापर्यंत सोलापूरचं जे आहे ते सोलापूरचे जे लेखी आहे त्याचं GR आलेलं आहे. 7 जुलैला लेखी चालू होणार आहे पोलीस कॉन्स्टेबलची 7 जुलैला सोलापूरची. त्यानंतर अजून एक GR आलेला होता काल, तो म्हणजे वर्ध्याचा. तर वर्ध्याला एक दिवस दिलेला आहे. ज्या मुलांना आपल्या मार्कांवरती ऑब्जेक्शन आहे, तक्रार आहे, त्यांनी एक दिवस दिलेला आहे. आज संध्याकाळी 12पर्यंत त्यांनी तक्रारी दाखल करू शकताय. तुम्ही जर नाही केला तर सोलापूर सारखं गडबड करणार. 25 तारखेला त्यांनी दिलेलं होतं टायमिंग, लगेच 26 तारखेला GR काढला आणि 7 तारखेला 7 जुलैला त्यांनी त्यांची लेखी आहे ते 100% घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं मी तुम्हाला अगोदर बोललो होतं की यांचं फिक्स असतं, हे सगळी नाटकं असतात, ही सगळी फॉर्मॅलिटी असतात, ते तसं करत असतात. सो तेच परत दिसून आलेलं, एवढं लक्षात ठेवायचं. सो आतापर्यंत लेखी किती घटकाच्या आलेल्या आहेत तर सोलापूर आणि वर्धा या दोन घटकांच्या या लेखी आलेल्या आहेत. मग आता प्रश्न इथे इतर घटकांचे लेखी कधी होतील सर? ज्या घटकांच्या ज्या जिल्ह्याचं पूर्ण ग्राउंड झालेलं आहे अशा घटकाची लेखी परीक्षा ही आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या दुपारी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत ह्या 2 दिवसांमध्ये ज्या घटकांचं फिजिकल झालेलं आहे त्याची एकंदरीत पात्र अपात्र यादी 100% लागेल. त्याचं प्रमाण आहे 1:10 प्रमाणात. समांतर आरक्षण असेल म्हणजे रिझर्वेशन असेल, अदर रिझर्वेशन आणि कास्ट वाईज वगैरे सगळी लिस्ट ही लवकरात लवकर आज संध्याकाळपर्यंत, आज दुपारपर्यंत आणि उद्या संध्याकाळपर्यंत सगळ्या घटकाच्या येऊन जातील. त्यामुळं आता याद्या तयार करणं चालू आहे, जसं की पात्र यादी आणि अपात्र यादी. काल काही ठिकाणी सोलापूरला सुद्धा बघितलं की 36-36 मार्क पडलेले सुद्धा अपात्र आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. 36 मार्क पडलेले सुद्धा अपात्र आहेत. हे ग्राउंड थोडंसं वेगळ्या पद्धतीनं आहे. ह्याच्यामध्ये मग समांतर आरक्षण असेल किंवा जे कास्ट सर्टिफिकेटचा घोळ झाला, मुलांना वेळ नाही भेटली, त्यामुळं काही ठिकाणी 26-26चा कटऑफ लागला, EWS आणि SCBCचा असेल, त्याच्यावरती सुद्धा मी बोलणार आहे, त्याचं रिझन पण मी तुम्हाला देणार आहे. सो इतर घटकांच्या ज्या काही लेखी आहेत त्या कधी होणार हे तुम्हाला आता सांगतोय. या 2 दिवसामध्ये ज्या घटकाचं फिजिकल पूर्ण झालेलं आहे त्या घटकाचं लेखी जे आहे या 2 दिवसामध्ये पात्र अपात्र यांची यादी 100% आपल्या वेबसाईटवरती येईल आणि तुमच्यापर्यंत टेलिग्राम चॅनलवरती लगेचच सेंड केली जाईल, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, इथे जवळजवळ 7-8 मुद्दे तुम्हाला कळाला असेल. एक घटक एकाच वेळी परीक्षा होणार का हा सुद्धा प्रश्न मुलांसमोर होता की असं काही नाही आहे. सद्यस्थितीला विधानसभा इलेक्शनचा विषय आणि निर्णय आणि सरकारच्या आदेशावर चालणारं हे प्रशासन आहे, त्यामुळे ह्याच्या आधी वेगळा विषय होत होता, पण आता वेगळा विषय होत आहे. ज्या घटकाचं झालेलं आहे त्या घटकांचं कॉन्स्टेबल असू दे किंवा ड्रायव्हर असू दे, त्या घटकांना त्या जिल्ह्याचे घटक प्रमुखांना सगळी जी परमिशन आहे किंवा सगळे अधिकार त्या जिल्ह्याचे घटक प्रमुख आहेत त्यांना देण्यात आलेले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुंबई कॉन्स्टेबल झाल्यानंतर लेखी होईल का सगळ्यांची असा विषय होऊ शकत नाही आहे आत्ताच्या घडीला. तर पहिली गोष्ट, ज्या घटकांमध्ये ज्या जिल्ह्यांमध्ये झालेला आहे त्या घटकांनी त्या जिल्ह्यांनी आपापले डेट पब्लिश करायचे आहे GR काढून, आणि त्यानंतर मग त्यांची लेखी घ्यायची, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे आता 7 जुलैला तर माझ्या मते एक 5-6 घटकांची लेखी परीक्षा होईलच होईल, त्याबरोबर 14 जुलैला सुद्धा 5-6 घटकांची लेखी ही होणारच होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? खूप सारे महत्त्वाचे प्रश्न होते की कॉन्स्टेबलचं पूर्ण महाराष्ट्राचं एकत्र होईल का, तर नाही असं होणार. ज्या घटकाचे झालेले आहे त्या घटकाला त्याची परमिशन दिलेली आहे आणि तिथं पहिला त्या घटकाचं ज्या ज्यांचं झालेलं आहे त्या घटकांचंच फक्त काय होणार आहे, तुमची लेखी परीक्षा होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. सो खूप महत्त्वाचे मुद्दे होते, काही दिवसच बाकी आहेत, लक्षात ठेवा. आज 27 तारीख आहे, 27 आणि हे 3 आणि ते जवळजवळ 5 ते 6 म्हणजे एक तुमच्याकडे 8 ते 9 दिवस आहेत. ह्या 8 दिवसामध्ये 9 दिवसामध्ये तुम्ही काय करायचं हे तुमच्यावरती डिपेंडिंग आहे. आता स्मार्ट वर्क करा, तुमचे काही फॉर्म्युले असतील, तुमचे काही ट्रिक्स असतील तर त्या रिव्हिजन करण्याचा प्रयत्न करा. मॅथ्स रिझनिंग असेल त्याच्यावरती तुम्ही फोकस करा. मराठी ग्रामर ह्याच्यावरती जर तुम्हाला आउट ऑफ पडण्याचे चान्सेस आहेत ते म्हणजे मराठी ग्रामर, मॅथ्स रिझनिंग ह्यामध्ये मार्क तुम्हाला चॅलेंजिंग घेता आलंच पाहिजे. मग गेले मार्क तरी मग करंट अफेअर वगैरे बाकीचे सगळ्या घटकाला गेले तरी चालतील, तिथं एक 20-18 जरी पडले तरी चालतील, पण इकडं तुम्हाला 72 वगैरे पडायला पाहिजे जेणेकरून तुमचा 90 स्कोअर होईल. आणि इकडं 90 आणि इकडे 40 जर पडले तर 130 सुद्धा सेफ स्कोअर होऊ शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. सो एक घटक एक लेखी परीक्षा होणार का हा सुद्धा विषय होता, तो पण तुमच्यामध्ये क्लिअर केलेला आहे. त्याचबरोबर मेरिट किती लागेल हा विषय होता. आता एकंदरीत मेरिटचा विषय सोलापूर आणि वर्ध्याचा आपण मेरिट शेवटी बघूयात. त्याच्यानंतर लेखीला किती मार्क घ्यावे लागतील मी आधीच सांगितलेलं आहे, 80+ रिझर्वेशनसाठी आणि 86+ ते 90 पर्यंत तुम्हाला जे काही रेग्युलर आहेत ओपन, प्रत्येक कास्टचे ओपन मुलं मुली त्यांना जवळजवळ 86 ते 90 मार्क हे घ्यावेच लागतील, एवढं लक्षात ठेवायचं. त्यानंतर इतर सर्व माहितीमध्ये तुम्हाला मी शेवटी एकंदरीत विश्लेषण देतोय, पण सद्यस्थितीला जे काही सोलापूर शहरचं कट ऑफ लागलेला आहे तो तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यामध्ये ओपनचा कट ऑफ आहे 40 आहे, नंतर ओपन महिला 37 आहे, ओपन खेळाडू 34 आहे, 34 मार्क, ओपन होमगार्ड 36 mark आहे, ओपन माजी सैनिक 32 मार्क आहे, SCBCला 25 मार्क आहे, EWSला 25, EWS 26, नंतर EWS 25 नाही EWS 26 आहे सॉरी, ST 28 आणि ST महिला 26 मार्कांचा विषय कट ऑफ लागलेला आहे. नंतर वर्धा जिल्हा पोलीसचं काय झालेलं आहे हे पण सांगतो तुम्हाला. लेखी परीक्षेसाठी पात्र झालेले उमेदवार त्यांचा कट ऑफ सांगतोय. ओपनला 43 मार्क आहेत, SCला 35 मार्कांवरती लागलेला आहे, STला 37 मार्कांवरती लागलेला आहे, VJAला 36 मार्कांवरती लागलेला आहे, NTBला 38 मार्कांवरती कट ऑफ लागलेला आहे, NTCला 37 मार्कांवरती कट ऑफ लागलेला आहे, नंतर NTC 37, OBCला सुद्धा 36 मार्कांवरती कट ऑफ लागलेला आहे, EWS 26 मार्कांवरती कट ऑफ लागलेला आहे आणि SCBC 26 मार्कांवरती कट ऑफ लागलेला आहे. EWS आणि SCBCचा विषय थोडासा वेगळ्या पद्धतीनं इथं झालेला दिसून येतो आणि याचा इफेक्ट जो आहे SCBC आणि EWS याचा पूर्ण महाराष्ट्रातल्या पोलीस भरतींवरती किंबहुना येणाऱ्या MPSC एक्झाममध्ये ग्रुप C जिथं अर्जांची संख्या किंवा पदांची संख्या जास्त असते ह्याच्यामध्ये सुद्धा त्या मुलांना फायदा होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता हे झालं ओपनचं कट ऑफ सांगितलं तुम्हाला, सोलापूर आणि वर्धा ओपन जे आहेत त्या. आता याच्यामध्ये तुम्ही 2-4 मार्क कमी करून तुमचं रिझर्वेशन जे आहे स्पोर्ट्स असतील, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असतील, पोलीस पाल्य असतील किंवा होमगार्ड असेल तर त्याच्या पद्धतीनं तुमचं एक 4 मार्क मायनस करा, 4-6 मार्क, 4 मार्क मायनस करून तुमचं प्रत्येक ओपनच्या किंवा प्रत्येक कॅटेगरीचं जे रिझर्वेशन आहे अदर रिझर्वेशन त्याच्यामध्ये तुम्हाला 4-4 मार्क हे कमी होण्याची शक्यता आहे, एवढं लक्षात ठेवायचं.
आता हे विषय सगळे तुम्हाला जवळजवळ 14 विषय तुमच्यापर्यंत पोच केलेले आहेत, एकदम महत्त्वाचे होते की आताच्या घडीला सर अपडेट काय आहे, मुंबई असेल, रायगड असेल, मग हॉल तिकीटचा विषय असेल वगैरे वगैरे, हॉल तिकीट कधी येतील, हॉल तिकीट येऊन जातील, पण सद्यस्थितीला तुमचं प्रॅक्टिस जोरात असणं गरजेचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. कोणीही आळसपणा करू नका. प्रत्येकाला मी 40-45 दिवसांपासून सांगतोय कशा पद्धतीनं वर्कआउट कशा पद्धतीनं करायचं आहे, हे सगळं तुमच्यापर्यंत सांगितलेलं आहे. लेखीचा पण विषय सांगितलेला आहे, कट ऑफचा पण विषय सांगितलेला आहे आणि बाकी सगळ्या एकंदरीत तुम्हाला तुमच्या समोर या जवळजवळ 14 घटकाची इन्फॉर्मेशन एकाच व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत ही प्रामाणिक पोच केलेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्याच्या व्यतिरिक्त अजून पण काही शंका असतील तर 100% टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही तिथं जाऊन जॉईन करायची आहे, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अगदी मोफत आणि लगेचच पोहोचतील. त्याबरोबर JR असेल, कट ऑफ असतील किंवा अदर ज्या काही लिंक्स असतील ते तुमच्यापर्यंत लगेचच शेअर टेलिग्राम चॅनलला केलेले असतात. त्यामुळं पहिला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्यासोबत मुंबई पोलीसचा विषय तर तुम्हाला माहीतच आहे की एकदम महत्त्वाचा चॅनल महाराष्ट्रामध्ये मुंबई पोलीससाठी एकदम महत्त्वाचा चॅनल आहे. त्यामुळं जे जे कोणी मुंबईला फॉर्म भरले त्या त्या सर्व विद्यार्थ्यांना, विद्यार्थी असतील, पालक असतील, मुली असतील, सर्वांना विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन, जसे की आता इन्फॉर्मेशन तुम्हाला मी अगदी 15 मिनिटाच्या वेळेमध्ये जवळजवळ 14 घटक पूर्ण केलेले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. आणि ही इन्फॉर्मेशन ही अशीच असणार, ह्याच्या पुढे काही बदल होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे लेखीसाठी कमी वेळ आहे एवढं सांगतोय. मुंबईला लेखीसाठी कमीत कमी अजूनसुद्धा 1.5 ते 2 महिना तुमच्याकडे आहेत, 1.5 ते 2 महिना तुमच्याकडे आहेत. पण पहिला घटक जर पहिला 15 दिवसांमध्ये जर ड्रायव्हर झाला तर तुमच्याकडे लय लय तर 1 महिना पुढचा असेल. ड्रायव्हर जर झालं मुंबईला तर तुमच्याकडे एक ते एकच महिना असेल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे मी सांगितलं म्हणून निवांत राहू नका. प्रत्येक व्हिडिओच्या मध्ये मी तुम्हाला गाईड करतोय की बाबांनो अभ्यास कसा करायचा, ग्राउंड कसं पाहिजे, रेस्ट कशी पाहिजे, डाएट कसा पाहिजे, बाकीचं सगळं तुमच्यापर्यंत सांगत असतो. यासाठी एक लाईक या व्हिडिओला करा, जेणेकरून ही इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच झालेली आहे आणि याची तुम्हाला फायदा झालेला आहे असं मला कळून येईल. त्यामुळे या व्हिडिओला फक्त लाईक करा, त्यासोबत आपल्या मित्रांना लिंक शेअर करायला विसरू नका. मी सर्वांना शेवटी या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतोय फिजिकलसाठी आणि सोबत लेखीला ज्यांचं सिलेक्शन झाले त्याही मुलांना मी शुभेच्छा देतोय. लक्षात घ्या, 90+ एका जागेला 10 मुलं आहेत, एक मुलगा निवड होणार आणि 9 मुलं फायनल लिस्ट कट ऑफमधून बाहेर पडणार, एवढं लक्षात ठेवायचं. जिथं ग्राउंड आणि लेखी या दोन्ही घटकांचा विषय एकत्र होऊन जो फायनल कट ऑफ लागतो तिथं फक्त ह्या 10 पैकी एकच मुलगा घेणार पर शीट मागे, प्रत्येक जागेच्या मागे एका जागेच्या मागे एक मुलगा घेणार, एक मुलगी घेणार, 9 मुलं 9 मुली हे बाहेर पडतील. त्यामुळे एवढी जागरूक तुम्हाला करून देतोय. त्यामुळे ह्या वाक्यामध्ये खूप सारा अर्थ आहे. अभ्यास करत असताना एक एक मार्कांचा चीज करता आली पाहिजे. त्यामुळे फिजिकल करत असताना, फिजिकल देत असताना एक मार्क कसा मिळवता येईल अजून जास्त यासाठी प्रयत्न करा. त्यासोबत लेखीसुद्धा देत असताना टाईम चांगल्या पद्धतीने आहे लेखीला, अभ्यास प्रॉपर करा, गडबड करू नका. काही मुलं जोशमध्ये होश खोतात, आणि त्यांना मार्क कमी पडतात, त्यामुळे ते वेटिंगला राहतात, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्या गोष्टीकडं लक्ष ठेवा. आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण 13,000चा टप्पा आजच पूर्ण करतोय, त्यामुळं परत एकदा सर्वांचे आभार मानतोय आणि परत एकदा तुम्हा सर्वांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.